मी शिवशंकर पाटील कलंबरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा युवा मराठवाडा अध्यक्ष. आपल्यासोबत संवाद साधण्याचं कारण, सध्या महाराष्ट्र सरकारचं नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हे हिवाळी अधिवेशन गेल्या 4-5 दिवसापासून चालू आहे आणि अजून 2 दिवस चालणार आहे पुढं. या अधिवेशनामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये काही महाराष्ट्रामध्ये घडत असलेल्या घटनांवर सभागृहामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाकडून चांगल्या गंभीर अशा विषयावर चर्चा झालेली आहे आणि ती चर्चा एक नागरिक म्हणून समाधानकारक आहे. पण आपल्यासोबत संवाद साधत असताना माझी विनंती ही आहे सरकारकडं आणि विरोधकाकडं की गेल्या निवडणुकीमध्ये सरकारकडून जाहीरनाम्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आश्वासन या सरकारनं दिलं होतं. जाहीरनाम्यामध्ये, जाहीरनामा म्हणजे सरकार जनतेसमोर जात असताना आम्ही उद्या निवडून आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे जो सांगितलं जातं त्याला जाहीरनामा म्हणतात. आणि त्या जाहीरनाम्यामध्ये या निवडून आलेल्या महायुतीच्या सरकारनं आम्ही निवडून आल्यानंतर कर्जमाफी करू असा जाहीरनाम्यामध्ये पहिला त्यांचा शेतकऱ्याच्या बाबतीमधला शब्द होता. आणि मला या माध्यमातून अधिवेशन आता शिल्लक 2 दिवस अधिवेशन राहिलेलं आहे, त्या शिल्लक राहिलेल्या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये या सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी महाराष्ट्रातल्या केली पाहिजे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी का केली पाहिजे हा प्रश्न सर्वांनाच माहीत आहे, कारण शेतकरी किती अडचणीत आहे, शेतकऱ्याची सध्या काय परिस्थिती आहे. मी एकच वाक्य सांगतो की मागच्या एक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 6,250 शेतकऱ्यांच्या आत्महत्या केवळ कर्जबाजारीपणामुळे झालेल्या आहेत आणि सरकार कर्जमाफी करणार आहे या अपेक्षेपोटी शेतकऱ्यांनी खूप मोठी आशा धरून या सरकारला प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. म्हणून सरकारला जे बहुमत मिळालेलं आहे ते बहुमत हे ऐतिहासिक बहुमत आहे आणि या ऐतिहासिक बहुमतामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा वाटा आहे. म्हणून या सरकारनं राहिलेल्या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा शब्द या सरकारनं जाहीर करावा आणि विरोधकांकडे सुद्धा माझी विनंती आहे की या सभागृहामध्ये आपण कर्जमाफी करण्याचा शब्द उचलून धरावा. सरकारला या कर्जमाफी करण्याच्या आश्वासनावर आपण तो शब्द त्यांना पूर्ण करण्यासाठी लावून धरावं आणि सरकारनं सुद्धा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जी दिलेली मेजॉरिटी आहे त्यामध्ये दिलेला शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे आणि जाहीरनाम्यामध्ये सरकारनं दिलेला जो शब्द आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची सरकारनं कर्जमाफी करावी. मग ते 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी यामध्ये कुठल्याही अटी अडथळा आणू नये. जसं तेलंगणा सरकारनं आकडा ठरवला आणि सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, तशा पद्धतीनं या महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आकडा ठरवावा आणि सरसकट त्याच्यामध्ये कोणीही वंचित राहणार नाही अशा पद्धतीची कर्जमाफी द्यावी. मग ती कर्जमाफी किमान 3 लाखापर्यंतची असावी अशी मागणी या माध्यमातून करतो. आणि शिल्लक राहिलेल्या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये या महायुतीच्या प्रचंड मोठ्या बहुमत घेऊन आलेल्या सरकारनं आपण दिलेला शब्द आपण पाळतो हे दाखवून देण्यासाठी शेतकऱ्यांना दिलेलं जे कर्जमाफीचं आश्वासन आहे ते सरकारनं पूर्ण करावं असं मी सरकारकडे मागणी करतो.